लहान मुलींच्या सुरक्षिततेसाठी शाळा व पालकांनी खालील उपाययोजना कराव्यात. शाळेने करायचे उपाय. सी सी टी व्ही प्रणाली. शाळेच्या प्रमुख ठिकाणी जसे वर्गखोल्या, लॉबी, मैदान येथे सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे आवश्यक आहे. त्यामुळे शाळेच्या सुरक्षिततेत वाढ होईल. शिक्षक व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण. सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना लहान मुलांच्या सुरक्षिततेसंबंधी प्रशिक्षण द्यावे. यामध्ये good touch, bad touch, emergency protocols आणि मुलींच्या सुरक्षिततेची जबाबदारी कशी हाताळावी याचा समावेश करावा. सुरक्षा नियमांचे पालन. शाळेत प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची ओळख निश्चित करणे आवश्यक आहे. शाळेत आगंतुकाचे, व्हिजिटर्सचे प्रवेश मर्यादित ठेवणे आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी शाळाकडून कोणतीही तडजोड करू नये. शाळेत नियमितपणे सुरक्षा जागरूकता कार्यक्रम आयोजन करावे. त्यामध्ये गुड टच, बॅड टच याबद्दल माहिती दिली जाईल. पालकांनी करायचे उपाय. मुलींसोबत सुसंवाद साधावा. मुलींसोबत नेहमी संवाद साधा. त्यांना त्यांच्या दैनंदिन अनुभवाबद्दल विचारा. जर काही असामान्य वाटले तर त्याबद्दल संवेदनशीलता दाखवा. मुलींच्या सवयीवर लक्ष ठेवा. मुलींच्या वर्तनातील बदलावर लक्ष ठेवा. जर मुलगी अचानक शांत किंवा असुरक्षित वाटू लागली तर तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वास वाढवा. मुलींना कोणत्याही प्रकारच्या त्रासाबद्दल कोणास सांगायस घाबरू नये यासाठी प्रोत्साहन द्या. आजूबाजूला विश्वासाचे वातावरण निर्माण करा. मुलींना तुम्ही नेहमी त्यांच्या पाठीशी आहात, त्यांना मदत करणार आहात असा विश्वास द्या. गुड टच, बॅड टच याबद्दल कसे समजावून सांगावे? सोप्या शब्दात समजावून सांगा. मुलांना त्यांच्या शरीराचे अवयव कोणते आहेत, कोणत्या ठिकाणी स्पर्श ठीक आहे, कोणत्या ठिकाणी नाही हे सोप्या भाषेत सांगा. व्यक्तिगत हद्दी समजावून सांगा. मुलींना सांगा की त्यांच्या शरीरावर फक्त त्यांचाच हक्क आहे. कोणताही अवांछित स्पर्शाबद्दल तात्काळ मोठ्याने सांगावे किंवा घरात येऊन प्रथम आईला किंवा जबाबदार व्यक्तीला सांगावे. अभ्यासक्रमात समावेश. शाळेत किंवा घरात गुड टच, बॅड टच यावर आधारित गोष्टी, खेळ, व्हिडिओ याद्वारे शिक्षण द्या. प्रतिसादाचे महत्त्व मुलींना शिकवा की जर त्यांना कधी काही अयोग्य वाटले तर तात्काळ तर तात्काळ त्या परिस्थितीतून बाहेर पडून कोणालाही सांगण्यास घाबरू नका. हे सर्व उपाय अवलंबल्यास मुलींची सुरक्षितता वाढेल. त्यांना खंबीरपणे त्यांच्या सुरक्षिततेबद्दल जागृत करता येईल.